Hello sir.
हा हॅलो, कोण बोलतंय?
अ, सर मी जुळवाजुळवी लग्न संस्थेतून पिंकी बोलते.
जुळवा जुळवी हे कसलं नाव आहे?
सर, ही आमची लग्न लावण्याची एक संस्था आहे हो.
बर.
आम्ही इथं थकलेल्या, हरलेल्या, वय निघून गेलेल्या आणि तसेच आस लावून बसलेल्या पुरुषांची लग्न लावून देतो.
हम्म. अयो.
तुम्हाला बी करायचे का सर लग्न?
आल्या का करायचंय का म्हणजे? अहो लग्न करायचंय म्हणून तर इमर्सन मध्ये कामाला जातोय मी.
तर मग तुमच्यासाठी आमच्याकडे खूप चांगलं पॅकेज आहे बघा.
हा.
त्यामध्ये लग्न झालेली, लग्न न झालेली, पळून जाऊन माघारी आलेली, काळी गोरी बुटकी आणि उंचीत कमी जास्त असलेल्या बी मुली आमच्याकडे आहेत.
बर. हा. अयो. हम्म. अहो मॅडम, ती पॅकेज आहे ना ती जरा बाजूला राहू द्या, मला ना जिवंत पोरगी द्या फक्त, मग बघतो मी काय करायचं ती.
चालेल सर, आम्ही तुमचा फॉर्म भरायला घेतोय.
हम्म.
तुम्हाला ओटीपी येईल, तो सांगितला की तुमचं काम झालंच म्हणून समजा.
काम नाही, लग्न मॅडम, लग्न.
बर बर, लग्न म्हणजे तुमच्या बी लक्षात हाय म्हणायचं लग्न.
हो हा थांबा मॅडम, आलाय आलाय ओटीपी आलाय, घ्या.
हा सर सांगा.
नव्याण्णव सतरा.
नव्याण्णव सतरा पोता हातरा.
हम्म हम्म.
आता ठेवते फोन मी.